Alibag तालुक्यात ड्रॅगन फ्रुटच्या शेतीचा प्रयोग यशस्वी पार पडला आहे. शेतकऱ्यांना लहरी हवामानाचा नेहमीच सामना करावा लागतो. मात्र या संकटाचा सामना करत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकरी शेतीत वेगवेगळे प्रयोग यशस्वीरित्या करत असतात. असाच एक प्रयोग Alibag तालुक्यातील गोठेघर येथील शेतकरी मनोज पाटील यांनी केला आहे. पारंपरिक शेतीला बगल देत ड्रॅगन फ्रुटच्या लागवडीचा प्रयोग यशस्वी केलाय. ड्रॅगन फ्रुटच्या लागवडीच्या माध्यमातून मनोज पाटील यांनी परिसरातील शेतकऱ्यांसमोर शेतीचा एक पर्याय उभा केला आहे. Alibag तालुक्यात भातशेती, तोंडली, आंबा ही पिकं प्रामुख्याने घेतली जात असतात. मात्र मनोज पाटील यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत ड्रॅगन फ्रुटची शेती ही यशस्वी केली आहे. मनोज पाटील यांनी सध्या 400 ड्रॅगन फ्रुटच्या रोपांची लागवड केली आहे. ही रोपं 8 बाय 12 फूटच्या या प्रमाणात लावण्यात आली आहे. एकाच ठिकाणी 4 रोपं लावून त्या ठिकाणी 6 फूट सिमेंटचा खांब उभा केलाय. या खांबाला वरती गोल रिंग लावून त्याला छत्रीसारखा आकार देण्यात आलाय. यूट्यूबवर त्यांनी ड्रॅगन फ्रूटच्या शेतीचे व्हिडिओ पाहून आपणही ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याची कल्पना त्यांना सुचली आहे. सुरुवातीला त्यांनी जिल्ह्याबाहेरून ड्रॅगन फ्रूटची 5 रोपं मागवली होती आणि ही रोपं व्यवस्थितपणे जगल्यानंतर त्यांनी आणखीनही रोपं मागवली. सध्या त्यांनी स्वतः ड्रॅगन फ्रूटची रोपं तयार करण्याचं कौशल्य देखील या ठिकाणी आत्मसात केलं आहे.